उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा काल बारामतीमध्ये विमान अपघातात मृत्यू झालेला आहे आणि त्यांच्यासोबत त्या विमानामध्ये आणखी पाच जण होते. त्यापैकी एक होती विमानाची केबिन क्रू पिंकी माळी. त्याच पिंकी माळीच्या वरळीतल्या घराजवळ सध्या आपण आहोत. इथे अंत्यसंस्काराची तयारी चाललेली आहे. मोठं शोकाकुल वातावरण आहे. तरुण मुलगी गेलेली आहे घरातली, जी मागच्या अनेक वर्षांपासून केबिन क्रू म्हणून काम करत होती. तिची एक महत्त्वाची फ्लाईट ती अटेंड करत होती आणि त्या फ्लाईटमध्ये होते उपमुख्यमंत्री अजित पवार. त्यांनी ज्या वेळेला ती फ्लाईट टेक ऑफ करणार होती त्यापूर्वी तिनं घरी फोन करून सुद्धा सांगितलं होतं आणि त्यानंतर तिने तिने आता शेवट तिचा झालेला आहे त्या विमान अपघातात आणि अखेर आज तिच्या घरी इथे वरळीमध्ये अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे. आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर इथे आता स्थानिक राजकीय मंडळी असतील, त्यांचे नातेगोते असतील, त्याचबरोबर मित्रपरिवार असेल, पिंकीचे सगळे सोबत काम करणारे असतील, सहकारी, ते सगळे आता इथं येताना दिसत आहेत, तिच्या कुटुंबियांची भेट घेताना दिसत आहेत. अजित पवार यांच्या या विमान अपघातात इतर पाच लोकांचा सुद्धा मृत्यू झालेला आहे आणि त्यापैकी एक असलेली ही पिंकी होती. पिंकी सध्या तिचं लग्न झालेलं होतं, ठाण्यात तिचं सासर होतं आणि इथे वरळीमध्ये सध्या तिचं माहेर जे आहे तिथे ही सगळी अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे. आजूबाजूचे सगळे शेजारी असतील, त्याचबरोबर लहानपणापासून वाढलेल्या तिच्यासोबत तिच्या मैत्रिणी मित्र असतील, अशा या सगळ्या शोकाकुल वातावरणात या सगळ्या लोकांनी इथं हजेरी लावलेली आहे. आणि पिंकीचा मृतदेह पुढच्या काही वेळात इथे येणार आहे. ठाण्यावरून तो आता सध्या निघालेला आहे आणि या वरळीतल्या सेंचुरी मिल बिल्डिंगजवळ तिचे अंत्यसंस्कार होणार आहेत. त्यासाठी तिचा मृतदेह सध्या इथे आणण्याची तयारी सुरू झालेली आहे आणि तशी इथे आता रुग्णवाहिका पुढच्या काही वेळातच पोहोचणार आहे आणि त्याच त्याच पार्श्वभूमीवर इथे आता ही सगळी तयारी सुरू आहे. पिंकी माळी हिचं आतापर्यंतचं करिअर जर पाहिलं तर मुंबईतच ती वाढलेली आहे. मूळ ते उत्तरेकडे उत्तर प्रदेशमधले असल्याची माहिती आहे. पिंकी माली असं तिचं नाव आहे आणि सध्या मागच्या दोन वर्षापूर्वी तिचं लग्न झालेलं होतं आणि लग्नानंतर ती आपल्या सासरला अर्थातच ती ठाण्याला राहत होती आणि ठाण्यामधूनच ती आपलं सगळं काम वगैरे करायची. वरळीतल्या या तिच्या घरी तिच्या आईवडिलांना ती भेटण्यासाठी अनेकदा इथे यायची. त्यामुळे या सगळ्या गोष्टी इथे आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. तिच्या माहेरच्या घरी अर्थातच मुंबईतल्या वरळीमध्ये तिचे अंत्यसंस्कार पार पडणार आहेत. काल सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी अठ्ठावीस जानेवारीला अजित पवार यांच्या फ्लाईटने मुंबईतून टेक ऑफ केलं होतं आणि बारामतीमध्ये ते आठ पन्नास वाजता लँड करणार होतं, पण त्यापूर्वीच आठ वाजून शेहेचाळीस मिनिटांनी ते फ्लाईट क्रॅश झालं आणि तिथेच त्या विमानाचा मोठा स्फोट झाला. एक खासगी विमान होतं, त्या विमानाचा स्फोट झाला आणि त्या स्फोटामध्ये अजित पवार, त्यांच्यासोबत त्यांचे त्यांचे जे सुरक्षा अधिकारी असतात ते, त्याचबरोबर पिंकी माळी जी केबिन क्रू होती, त्याचबरोबर पायलट आणि आणखी एक, अशा एकूण पाच जणांचा जो आहे तो मृत्यू झालेला आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रावर कालपासून एक शोकाकुल वातावरणात एक परिस्थिती निर्माण झालेली आहे. तीन दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे आणि एकीकडे बारामतीमध्ये सध्या अजित पवार यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्काराची तयारी सुरू आहे, तर दुसरीकडे इथे पिंकी माळी हिच्या अंत्यसंस्काराची सुद्धा तयारी सुरू आहे वरळीतल्या या इमारतीजवळ. आता स्थानिक राजकीय मंडळी असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक असतील, त्याचबरोबर पोलिसांनी इथं भेट दिलेली आहे. मागच्या काही वेळापूर्वी पोलीस सुद्धा येऊन गेलेले आहेत. सुरक्षा व्यवस्था सगळी इथे चोख बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. इमारतीच्या बाहेरच्या बाजूला जे नेते मंडळी येत आहेत त्यांच्यासोबत सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते असतील, पिंकी मालीच्या वडिलांचे मित्र असतील, हे सगळे इथे येत आहेत, भेटी देत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर आता इथे ही सगळी तयारी सुरू आहे. अत्यंत दुःखद अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे. एका कुटुंबातली एक तरुण मुलगी जाते, मुलगी केबिन क्रू म्हणून काम करत असते. तिच्या आईवडिलांना, तिच्या सासरच्यांना तिचा मोठा अभिमान असतो. आपली मुलगी विमानात मोठमोठ्या लोकांसोबत प्रवास करते, काम करते, फ्लाईट अटेंडंट म्हणून ती सेवा देत होते. आणि अशातच एक दिवस पिंकी घरी सकाळी फोन करून सांगते की आज मी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत त्या ठिकाणी प्रवास करणार आहे, माझा माझी फ्लाईट असणार आहे, तिथून मी पुढे सुद्धा जाणार आहे. आणि अशातच पिंकीची अचानक माहिती मिळते की पिंकी पिंकी मालीचा त्या ठिकाणी अजित पवार यांच्यासोबत विमान अपघात मृत्यू झालेला आहे. अत्यंत शोकाकुल कालपासून हे सगळं कुटुंब होतं. या इमारतीतले सगळे रहिवासी असतील, आजूबाजूचे लोक असतील, मोठ्या प्रमाणात बातमी पाहिल्यानंतर गर्दी करायला त्यांनी सुरुवात केली आणि त्यानंतर त्यांनी आता आज इथे ही सगळी अंत्यसंस्काराची तयारी सुरू असलेली पाहायला मिळते. आणि मोठ्या प्रमाणात एक दुःख या कुटुंबावर कोसळलेलं आहे आणि आजूबाजूच्या तिच्या मित्रपरिवारावर, तिच्या नातेवाईकांवर सुद्धा हे दुःख कोसळलेलं आहे. आणि अशातच आता ही सगळी तयारी सुरू आहे. इथे फुलं आणण्यात आलेले आहे. पिंकीच्या अखेरच्या निरोपासाठीची ही सगळी तयारी असणार आहे. इथे आता पुढच्या काही वेळातच शववाहिनी पोहोचणार आहे आणि त्या शववाहिनीतून पिंकी मालीचा मृतदेह जो आहे तो ठाण्यावरून इथे आणण्यात येणार आहे. आता मागच्या अनेक दिवसांपासून ती इथे राहत असल्यामुळे तिचे मित्रमैत्रीण सुद्धा आहेत, त्यांच्याशी आपण पुढच्या काही वेळात बोलण्याचा प्रयत्न करूया. पण सध्या जर इथे आपण वातावरण पाहिलं तर अत्यंत शोकाकुल अशी ही परिस्थिती आहे. मागच्या अनेक दिवसांपासून राज्यात मोठ्या घडामोडी घडत होत्या आणि या घडामोडींमुळे नेते मंडळींची मोठी धावपळ सुरू होती आणि त्या धावपळीनंतर आता ही सगळी निवडणुकीं निवडणुकींचा काळ संपलेला होता आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये निवडणुकींचा काळ संपल्यानंतर आता पुढच्या काही वेळातच इथे इथे ज्या पद्धतीने निवडणुका शांत होणार होत्या आणि या नेते मंडळींसाठी कुठेतरी आराम करण्याची ही वेळ होती आणि त्याच पूर्वी आता जिल्हा परिषद निवडणुकांची ही सगळी तयारी सुरू होती. त्या सभा सुरू होत्या अजित पवारांच्या आणि त्या सभेदरम्यानच त्या सभांची ही सगळी धावपळ सुरू असतानाच इथे अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला. त्याच विमानात ही पिंकी माली सुद्धा होती, ती केबिन क्रू म्हणून काम करत होती. तिचा पार्थिवावर आता इथे पुढच्या काही वेळातच अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे, त्यासाठी इथे ही सगळी तयारी सुरू आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर ही इथे अंत्यसंस्काराची तयारी करण्यात आलेली आहे आणि पुढच्या काही वेळात ते अंत्यसंस्कार होणार आहे. लोकमतवर तुम्हाला हे सगळे दृश्य लाईव्ह पाहता येणार आहे. एकीकडे बारामतीमध्ये अजित पवारांच्या अंत्यसंस्काराची तयारी आहे आणि इकडे पिंकी माली पिंकी मालीसाठी आता ही तयारी सुरू आहे. एकूणच या सगळ्या घटना तुम्ही लोकमतवरती आज दिवसभर पाहू शकता. अत्यंत शोकाकुल असं वातावरण आहे महाराष्ट्रासाठी, हा सगळा दुःखद काळ असणार आहे आणि त्या काळातून हे सगळं आता वरळीतलं चित्र आपण इथून पाहत होतो. कॅमेरामॅन आदित्य सोबत सुधीर काकडे, वरळी, मुंबई.